संगीत व चित्रपट कलाकारांना फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाशी जोडण्याकरिता म्युझिक रेकॉर्डिंग स्टुडिओची निर्मिती. आपल्याला संगीत तसेच चित्रपट क्षेत्राचा कुठलाही पिढीजात वारसा नसताना जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील उदयोन्मुख संगीत तसेच चित्रपट कलाकारांना फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाशी संलग्न तसेच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाशी जोडण्याकरिता एक दालन ह्या म्युझिक रेकॉर्डिंग स्टुडिओमुळे उघडले जाईल, असा दृढ विश्वास या स्टुडिओचे निर्माते संकेत तायडे यांनी. नुकतेच त्यांच्या Y Tune Recording Studio and Playback Singing अकॅडमीचे उद्घाटन झाले. त्यावेळी विविध विषयावर चर्चा झाली. यावेळी त्यांनी आपल्या स्टुडिओचे नाव वाय ट्यून्स बाबत विस्तृत माहिती दिली. आपण वयाच्या 15व्या वर्षी एक गीत ऐकले व त्यामुळे प्रभावित होऊन आपण संगीत क्षेत्राकडे वळलो. ते गीत यमन रागातील असल्यामुळे आपल्या स्टुडिओचे नाव वाय ट्यून्स ठेवल्याचे त्यांनी सांगितले. आपल्याकडे आर्थिक सुबत्ता नसली तरीही आपल्या दुर्दम्य विश्वास, ज्ञान व कौशल्य हेच आपले महत्त्वाचे आर्थिक भांडवल आहे. त्यांनी संगीत क्षेत्राचा एक वर्षाचा डिप्लोमा तसेच DNG स्टुडिओमध्ये 2 वर्ष मिक्सिंग इंजिनियर म्हणून काम केले. क्लासिकल तसेच सुफी संगीत रचनात यामध्ये विशेष रुची आहे. मागील वर्षाच्या गणपती उत्सव तसेच दुर्गा उत्सवादरम्यान गरबा नृत्य व महाकालवरती आपण लिहिलेले गीत विशेष गाजले. युट्यूबवरती आपली विविध गीते असून 7 ते 8 गाण्यांनी विशेष प्रसिद्धी मिळवली आहे. या स्टुडिओच्या माध्यमातून तालुक्यासह जिल्ह्याचे नाव रोशन करण्याचे मनोदय त्यांनी यावेळी व्यक्त केले. उद्घाटनाच्या दिवशी अविनाश कुलकर्णी यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम झाला. यावेळी संगीत तसेच चित्रपट क्षेत्रातील मोहन कुलकर्णी, मोहन काळे, नील कल्याणकर, पोलीस उपनिरीक्षक महादेव धनरे, माणिकराव वानखेडे इत्यादी उपस्थित होते. Prime Media 24 न्यूजसाठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.